Hi student, Bhavna Jadhav classes या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण B.Com first year second semester यामधील आपण फायनान्शियल अकाउंटिंग याचा पेपर आपण पाहिलेला आहे. 2023मध्ये झालेला जो काही question paper आहे त्यामध्ये जे काही क्वेश्चन विचारले होते तर ते आपण पाहिलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण B.Com first year second semester यामधील बिझनेस स्टॅटिस्टिक अँड मॅथमॅटिक्स तर याचा आपण question paper पाहणार आहोत. तसेच बघा, याचा टायमिंग असेल 3 तासाचा वेळ तुम्हाला दिलेला असेल. मार्क असतील 75, तर म्हणजेच 75 तुम्हाला या क्वेश्चन पेपरसाठी मार्क असतील. एकूण 75 मार्क्सचा हा तुमचा पेपर असेल. तर बघा, ज्या काही नोट्स दिलेले आहेत तुमचा B.Com first year first semester जे विद्यार्थी पाहिले नसतील त्यांच्यासाठी सुद्धा व्हिडिओ ते बनवलेले आहेत. तसेच B.Com first year second semester यामधील आपण आज पाहणार आहोत बिझनेस स्टॅटिस्टिक अँड मॅथमॅटिक्स याचा पेपर. तर बघा, जे काही विद्यार्थी 12वीला आहेत त्यांच्यासाठी सुद्धा B.Com 12वीचा अभ्यासक्रम आपण अपलोड केलेला आहे. तसेच B.Comचा सुद्धा question paper तसेच काही महत्त्वाचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही ते पाहिले नसतील तर ते तुम्ही पाहून घ्या आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर बघा, जे काही तुम्हाला नोटमध्ये सांगितलेलं आहे तर ते तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. प्रश्न पहिला अनिवार्य आहे. अनिवार्य का आहे? कारण प्रश्न पहिला हा तुम्हाला कंपल्सरी सोडवायचा आहे. याच्यासाठी गुण असणार आहेत 20. याला ऑरमध्ये कुठल्याही प्रकारचा क्वेश्चन विचारण्यात येत नाही, तर हा फक्त पहिला प्रश्न आहे. त्यानंतर दुसरा आहे, उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवतात. तर बघा, ही जी काही साईट आहे तर ही उजवी साईट आहे. तर या साईटवरती तुम्हाला इथे गुण जे दर्शवत आहेत तर हे कोणत्या क्वेश्चनसाठी किती गुण आहेत तर हे तुम्हाला इथे सांगितले जाते. त्यानंतर मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला साधा गणकयंत्र वापरण्यास परवानगी आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेलं होतं. बघा, अशा प्रकारे तुम्हाला कॅल्क्युलेटर वापरण्यास परवानगी आहे. तर हा अशा पद्धतीने तुम्ही हा कॅल्क्युलेटर तुम्ही एक्झाममध्ये घेऊन जाऊ शकतात. कोणत्याही पद्धतीचं तुम्हाला गणकयंत्र वापरण्यास परवानगी नाही. तर साधा गणकयंत्र जो असतो, जो मी तुम्हाला आत्ता दाखवलेला आहे, तर तोच गणकयंत्र तुम्हाला परीक्षेत अनिवार्य आहे, म्हणजेच परवानगी दिली जाते. कुठल्याही प्रकारचा गणकयंत्र आणला तर दिली जाणार नाही, फक्त साधा गणकयंत्र तुम्हाला वापरण्यास परवानगी आहे. तर बघा, जो काही प्रश्न पहिला आहे तर पहिला प्रश्न कंपल्सरी विचारण्यात येतो. तर बघा, प्रश्न पहिला आहे, इंग्लिशचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी इंग्लिशमध्ये प्रश्न दिलेला असतो. मराठीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा अशा पद्धतीने व्यवस्थित मराठीचा प्रश्न दिलेला असतो. तर तो तुम्हाला व्यवस्थित वाचून तो तुम्हाला सोडवायचा आहे. गुण असतील 20. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला पहिला क्वेश्चनचा जर स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकतात, प्रॅक्टिस करू शकतात. तुमचे पेपर जवळ आलेले आहेत, म्हणजेच एप्रिलमध्ये होतील अशी शक्यता आहे. त्याची डेट अजून फिक्स झालेली नाही, परंतु एप्रिलमध्ये हे पेपर होणार आहेत. तर बघा, दुसरा प्रश्न आहे फाइंड the value. तर बघा, दुसरा जो काही प्रश्न आहे हा असेल 15 गुणासाठी. किती? तर 15 गुणासाठी. दुसऱ्या क्वेश्चनसाठी तुम्हाला ऑरमध्ये सुद्धा क्वेश्चन दिले जातात. तर बघा, हा पहिला दुसरा प्रश्न पाहून घ्या. त्याच्यानंतर ऑरमध्ये कशा प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारले जातील तर पहा, हा तुम्हाला इथे मराठीमध्ये सांगितलेला आहे. त्यानंतर बघा, दुसऱ्या प्रश्नासाठी किंवा म्हणून दिलेला आहे. तर किंवामध्ये फाइंड the value, मूल्य शोधा, मराठीमध्ये इंग्लिशमध्ये दोन्ही पद्धतीमध्ये दिलेला आहे. तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही लिहू शकता. गुण असतील 15. त्यानंतर बघा, तिसरा क्वेश्चन आहे. तिसरा क्वेश्चनसुद्धा मराठीमध्ये विचारला जाईल, इंग्लिशमध्ये विचारला जाईल. जो तुम्हाला सोपा वाटेल, म्हणजे ज्यामध्ये तुम्ही आहात मराठी मीडियम, इंग्लिश मीडियम, त्या तुमच्या मीडियमनुसार तुम्ही क्वेश्चनचं आन्सर लिहू शकता. तर जो काही तुमचा तिसरा क्वेश्चन आहे यालासुद्धा ऑरमध्ये क्वेश्चन विचारण्यात येतो. तर बघा, ऑरमध्ये सुद्धा विचारण्यात येतो. तर प्रश्न तिसऱ्यासाठी गुण असतील 15. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, याच्यासाठी सुद्धा 15 गुण असतील. यालाच ऑर प्रश्न सुद्धा दिलेले आहेत. तर बघा, ऑरमध्ये कोणता प्रश्न विचारण्यात आलेला होता, तर हा प्रश्न ऑरमध्ये चौथ्यासाठी आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, संक्षिप्त टिपा द्या कोणत्याही दोन, गुण असतील 10. अशा पद्धतीने हा तुम्हाला पाचवा प्रश्न विचारण्यात येईल 10 मार्कासाठी, यामधील कोणत्याही 2 टिपा तुम्हाला लिहायच्या आहेत. तर अशा पद्धतीने गेल्या सेमिस्टर म्हणजेच B.Com 1st year second सेमिस्टरमध्ये 2023मध्ये झालेला हा question paper आहे, आपण पाहिलेला आहे. जर यात काही अडचण असेल किंवा काही समजलं नसेल तर कमेंट करून विचारू शकतात. बघा, मी एकदा तुम्हाला question paper दाखवत आहे. जर याचा तुम्हाला फोटो पाहिजे असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. मी याचा फोटो टेलिग्राम चॅनेलवरती अपलोड केलेल्या आहेत. जर तुम्ही आणखीन एकदा कमेंट केलात तर मी तुमच्यासाठी आणखीन एकदा फोटो याचा टेलिग्राम चॅनेलवरती शेअर करेन. टेलिग्राम चॅनेलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर बघा, अशा पद्धतीने हा तुम्हाला स्टॅटिस्टिक याचा पेपर विचारण्यात आलेला होता. तर असाच पॅटर्न असेल, अशाच पॅटर्नप्रमाणे तुम्ही अभ्यास करा. कुठल्याच प्रकारे तुम्हाला क्वेश्चन अवघड जाणार नाहीत. जिथे कुठे काही अडचण असेल तिथे तुम्ही मला विचारू शकता. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बिझनेस कम्युनिकेशन तर याचा पेपरचा पॅटर्न तसेच कोणते क्वेश्चन विचारण्यात आलेले होते तर ते आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. त्याआधी अजूनही तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.